दिवाळी म्हटली की लाडू, करंजा आणि मिठाईचा गोडवा आपोआप आठवतो. पण यंदा गोडपणाऐवजी आरोग्याचा ट्रेंड दिसून येतोय. मुंबई APMC dryfruits मार्केटमध्ये सुकामेवा आणि हेल्दी गिफ्ट पॅकची मागणी झपाट्याने वाढली असून बाजार आवारात देखील गर्दी पाहायला मिळते. बदाम, अंजीर, पिस्ता, खजूर आणि काजू यांचे दर 5 टक्क्यांनी वाढले असले तरी विक्रीत तब्बल 25 ते 30 टक्क्यांनी वाढ झाली आहे. दरम्यान विविध टॅक्स आणि अफगाणिस्तानातून येणाऱ्या ड्रायफ्रुट्ससाठी पाकिस्तानऐवजी नव्या मार्गाने वाहतूक केल्यामुळे खर्च वाढला. त्यामुळे बाजारात भावात चढ उतार दिसत आहे. अक्रोडचे दर तर 1000वरून थेट 2200पर्यंत पोहोचले. GST कमी झाल्यानंतर APMC wholesale मार्केटमधील सध्याचे सुकामेव्याचे दर: खजूर 800 ते 2200, बदाम 800 ते 1400, काजू 700 ते 1500, पिस्ता 800 ते 1500, अक्रोड 1000 ते 2200, अंजीर 750 ते 1400, खारीक 130 ते 300, जर्दाळू 600 ते 900, चारोळी 800 ते 1400, किसमिस बेदाणे 250 ते 450. दर वाढले असले तरी केंद्र सरकारने GST दर 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर आणल्याने बाजारात किंचितशी स्थिरता आली आहे. गोडपणाला थोडा ब्रेक देत यंदा दिवाळीत लोकांनी आरोग्याचागोडवा स्वीकारलाय. मुंबई APMC मार्केटमधील हा बदल सणासुदीच्या खरेदीत नव्या हेल्दी ट्रेंडचा इशारा देतो.